नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण साठेनगर भागामध्ये 20 क्रमांक वार्डामध्ये आलेलो आहोत. या वार्डामधले जुने नगरसेवक बापू पवार या ठिकाणी आम्हाला भेटले आणि या रोडच्या माध्यमातून भ्रष्टाचार होत असल्याची माहिती त्यांनी आम्हाला दिलेली आहे. नेमकं भ्रष्टाचार कसा होतोय, वर्क ऑर्डर कशा पद्धतीची आहे, याचं नेमकं काम कशा पद्धतीनं केलं पाहिजेत याची सविस्तर माहिती ते देणार आहेत. या रोडवर कसा भ्रष्टाचार झाला आहे हे आपण जनतेकडून ऐकलेलं आहे पहिल्या बाईटमध्ये. आता या बाईटमध्ये माजी नगरसेवक बापू पवार, किमान 10 वर्ष नगरसेवक या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यांची गल्ली ना गल्ली माहीत आहे आणि या गल्लीमध्ये आता होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या कामाच्या बाबतीमध्ये ते माहिती देत आहेत. आपल्यासोबत आहेत बापू पवार. बोला पवार साहेब, नेमकं.
नमस्कार सर.
हां, नमस्कार.
या भागातील सर्व जनतेने मला कालपासून फोन केले की असं असं काम होत आहे, ती काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, त्यामुळे मला फोन करून बोलवून घेतलं लोकांनी, म्हणून मी आलो आता. पण पत्रकार साहेब, तुम्हाला सांगायचं की हा रोड म्हणजे कमीत कमी 1-1.5 फूट खोदकाम करावं लागतं त्याला, एस्टिमेटमध्ये आहे. त्यानंतर सोलिंग हातरायची, त्यानंतर सॉफ्ट मुरुम टाकायचा, पुन्हा दबाई करून घ्यायची, पुन्हा 1.5 इंची खडी हातरायची, त्यावर मुरुम टाकायचा. हा एस्टिमेटचा प्रकार आहे. कमीत कमी 6 लेअर व्हायला पाहिजे. ह्यांनी काय केलेलं आहे माहीत आहे का?
मग हे रिअल किती झालेत आता?
ही 2च लेअर झालेले आहेत.
बर बर.
अजून ह्याच्यानंतर अजून 4 व्हायला पाहिजे.
4 धाव व्हावे लागतात,
पण तत्पूर्वी लोकांनी असं तक्रार केली की माझ्याकडे की ही माती आणून टाकत आहे, मुरुम नाही.
म्हणजे मुळातच सुरुवात त्यांची भ्रष्टाचारापासून.
हां, आणि मुळातच मुरुम आणून टाकल्यामुळे लोकांनी मला फोन करून बोलून घेतले की या तुम्ही बघा की ही काम कसं चाललंय.
हां हां हां.
त्यामुळं मी आता आलो इथं बघितलं, त्यात तुम्ही बी आला माझ्या अगोदर, तुम्ही लोकांची मुलाखत घेतली. पण माझं फक्त नगर परिषद प्रशासनाला असं विनंती आहे की तुम्ही एस्टिमेट जरा जो आहे एस्टिमेट प्रमाणे काम व्हायला पाहिजे.
एस्टिमेट बर.
नाहीतर आपण मी लेखी तक्रार देणार.
किती लाखाचं काम आहे?
ही 65 लाखाचं काम आहे साहेब.
65 लाखाचं काम आहे.
आणि सरळ सदरील सदर सदरील सदरील रस्ता हा आपल्या
कडीचे आणून टाकले.
सदरील हा रस्ता आहे ना व रहदारीचा आहे. ह्या रस्त्यास मेन रस्ता आहे.
मेनच रस्ता आहे.
आणि हा रस्ता खदानीकडे म्हणजे दगड वीटभट्टीकडे जाणारा रस्ता आहे आणि दगड आणि मुरुम रहदारी वस्ती आहे आणि रहदारीचा रस्ता जास्त आहे.
तिकडे पण
वाहनं इथनं खूप मोठे जातात, टिप्पर वाहनं जातात.
साहेब, तुम्ही बरेचशा या ठिकाणी कामं केलेले आहेत, बरेचसे रोड तुम्ही बनवलेले आहेत. साधारणपणे या रोडमध्ये किती भ्रष्टाचार होईल बरं जर समजा यांनी
एस्टिमेट नाही ना, एस्टिमेट दराप्रमाणे जर काम केलं तर चांगले पैसे त्यांना भेटतील.
म्हणजे चांगला दर्जेदार रोड भेटेल.
काम केलं तर हां, पैसे भेटतील. पण असं जर काम केलं गेलं तर हा रस्ता टिकणार नाही.
आणि जर
खूप झालं तर वर्षात हा रस्ता फुफुटा होईल. माती.
त्याचा भ्रष्टाचार म्हणजे किती फायदा सांगता.
ते सांगता येणार नाही आकडा.
म्हणजे 65च्या ऐवजी वरचे 35,000 ते हाणू शकतील.
काय ती पुढचा विषय नाही. फक्त की जनतेने एवढं की दक्ष राहून आपल्या घरासमोरचा रस्ता व्यवस्थित करून घ्यावं. एवढी माझी आपल्या नागरिकांना, प्रभाग 20 मधल्या नागरिकांना विनंती आहे की आपला हा रस्ता कमीत कमी 10 वर्ष टिकायला पाहिजे, या हिशोबाने काम करून घ्यायला पाहिजे.
तुम्ही आता म्हणला की बापू पवार तुम्ही नगरसेवक आहात, तुम्हीच ही रस्ता करा असं म्हणला तुम्ही आता.
म्हणलो की साहेब.
म्हणला ना?
म्हणलो.
मग तुम्हाला बापू पवाराचा विश्वास आहे?
आहे, 100 टक्के.
पण या कामाचा विश्वास आहे का?
नाही, हे ना ते सिमेंट रोडच नाही म्हणजे ते इथं बरोबर नाही. हे सगळं ना माती टाकायला जाणून इथं.
माती टाकायला म्हणजे सिमेंट रोड हे दर्जेदार नाही.
नाही नाही, इथं होईच ना काम इथं.
म्हणजे हे काम कुणी करा वाटते तुम्हाला?
नाही, आहे आमचं तर मत आहे ना, ते नगरसेवकांनीच करावं पहिले. जी बाकीच्या गल्लीमध्ये ह्यांनीच केलेलं आहे पूर्ण.
बर बर मग पहिले काम चांगले दर्जेदार झाले का?
हा. नंबर एक झाला इथे रोड आमच्या समोरचा, इथं बघा ना तुम्ही. मग
म्हणजे बापू पवारने केलेले काम चांगले आहेत.
नंबर एक काम करतात त्यांनी. त्या हे का सगळी माती टाकायला जाणून सगळे उपसा.
मग या कामामध्ये काय भ्रष्टाचार वाटतो? बघा, हे लोकांचं मत आहे. अजून काय मत आहे तुमचं?
आमचं मत, आम्हाला व्यवस्थित जर रस्ता करून दिला तर आम्ही करू देऊ, नाहीतर पुढे करू देणार ना होता.
व्यवस्थित आणि दर्जेदार रस्ता केला तर करा, नसेल तर हा रस्ता आम्ही बंद करणार आहोत. नगरपालिकेचे CEO madam, तुम्ही या रोडकडे लक्ष द्यावं आणि 65 लाख रुपयाचा हा रस्ता आहे, हा दर्जेदार रस्ता व्हावा, वर्क ऑर्डरप्रमाणे व्हावा आणि जनतेच्या सेवेसाठी हा मजबूत रस्ता करून जनतेला हे रोड दर्जेदार मिळावा अशीच अपेक्षा या भागातील वार्ड क्रमांक 20मधील जनतेची आहे. तर बघूया, माजी नगरसेवक बापू पवार यांनी मांडलेल्या मुद्द्याप्रमाणे आणि इथल्या जनतेनं मांडलेल्या मुद्द्याप्रमाणे जर रोड होत असेल तर हे दर्जेदार रोड होईल, अन्यथा या रोडमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे हे नाकारता येणार नाही. तर या भ्रष्टाचार होत असलेल्या रोडकड नगरपालिकेचे CO आणि संबंधित अधिकारी कशा पद्धतीनं लक्ष देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, जनतेच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही तिथून नाल्याचं बघा की तेवढं सांग.